मित्रांनो, आज पाच सहा वर्ष झाले आमच्यावर खोट्या केसेस चालू आहेत. खोटी चारशे अठ्ठ्याण्णव आणि डीव्ही मुळे परेशान झालोय सगळे. पुरावे असून पण कोणी ऐकत नाही. आम्ही हुंडा घेतला नाही की अत्याचार केले नाहीत, तरीही कायदे फक्त महिलांच्या बाजूने असल्याने आमच्यावर खोटे आरोप होत आहेत. पुरुष फक्त दुःख भोगण्यासाठीच जन्माला आले आहेत का? या पैशाच्या खेळामुळे कितीतरी पुरुषांनी स्वतःचे आयुष्य संपवले, तरीही सरकारला जाग येईना. जाईल तिकडे पैसे लुटतात, मग वकील असो वा पोलीस. यामुळे पुरुष आयोग होणं ही गरज बनली आता, नाहीतर खूप पुरुष स्वतःचे जीवन संपवतील. आमच्या बायका पोटगी घेऊन मजेत आयुष्य जगत आहे, आम्ही मात्र रोज मरतोय. आम्ही याच्याविरुद्ध लढा लढतोय. पाठीमागे दोन मेळावे झाले, पण येणारा मेळावा हा खूप मोठा असणार आहे. सर्वांना योग्य तो सल्ला आणि कायद्याविषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मोठ्या संख्येने सामील व्हा. येत्या तेरा सप्टेंबर रोजी पुरुष स्वाभिमानी फाऊंडेशन तर्फे पुरुषांचा महामेळावा घेण्यात येणार आहे. हा मेळावा उल्हासनगर, कल्याण येथे होणार आहे. वेळ सकाळी साडेआठ ते सात. मोठ्या संख्येने उपस्थित राहा. इथे फक्त ज्यांच्यावर केसेस चालू आहेत त्यांनाच प्रवेश मिळेल. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.